नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागच्या गणितामध्ये आपण पूर्णांक अपूर्णांकाची बेरीज बघितली होती. तर या गणितामध्ये आपण पूर्णांक apurnankacha gunakar तो कसा केला जातो हे बघणार आहोत. तर चला तर बघूया काय कसा केला जातो हा गुणाकार. बघा, जेव्हा तुम्हाला अशा पद्धतीने गुणाकार दिला जातो तेव्हा तुम्हाला सरळ सरळ संख्येचा जे काय समोरासमोरील संख्या आहे त्या संख्येचा तुम्हाला गुणाकार करायचा आहे. तर बघा, या पद्धतीमध्ये पूर्णांक अपूर्णांकाच्या जे काय पद्धती आहेत बेरीज वजाबाकी गुणाकारामध्ये ही सगळ्यात सोपी पद्धत म्हणजे गुणाकाराची आहे. तर बघा, समोरासमोर गुणाकार केला तर काय होणार, 3 गुणिले 5 गुणिले 2 गुणिले 0 भागिले 5 गुणिले 4 गुणिले 7 गुणिले 7. मित्रांनो, तुम्ही अशा पद्धतीने केले तरी चालतंय किंवा प्रत्येकाचा या दोन संख्येचा गुणाकार या दोन संख्येचा गुणाकार केला तरी चालतो. तर बघा मित्रांनो, जेव्हाही तुम्हाला आता या संख्येचा तुम्हाला गुणाकार करत बसायचा नाहीये किंवा पुढे तुम्हाला विचार पण करायचा नाही, कारण का तर तुम्हाला या संख्येमध्ये तुम्हाला 0 दिसतो, बरोबर आहे. जेव्हा तुम्हाला इथं बघा 0 भागिले 7 याचा आन्सर किती येणार आहे, 0, बरोबर आहे. म्हणजे हे तुमचा टोटल 0 होणार आहे, बरोबर आहे. जर गुणाकार केला तर हा 0 भागिले जे काही इथे एक संख्या येणार आहे या दोन जे काही या संख्येचा गुणाकार येईल त्याला आपण लोक x मानू तोपर्यंत. बघा, या संख्येने जर या संख्येला गुणलं तर काय येणार आहे तुमचं उत्तर 0. परंतु जेव्हा आता बघा इथं जेव्हा 7 भागिले 0 असेल तेव्हा तुमचा आन्सर असणार आहे अनंत किंवा इन्फिनिटी, बरोबर आहे. त्यामुळे या गोष्टी तुम्हाला बेसिक गोष्टी ध्यानात ठेवाव्या लागतील. म्हणजे तुमचं आन्सर फायनली आन्सर काय येणार आहे तुमचं 0. हे तुमचा x हा कन्सिडर म्हणून केलेला होता. ओके मित्रांनो, गणित समजलं असेल तर नक्कीच लाईक करा आणि पुढच्या अजून तुम्हाला गणितासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.